नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी जिल्ह्यामध्ये कृषी क्षेत्रात उत्पादन वाढीबरोबरच शेतकऱ्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी अन्न प्रक्रिया उद्योग वाढीवर विशेष भर देण्यात येणार असून यासाठी शासन, प्रशासन आणि उद्योजकांनी सामूहिक प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री मेघना साकुरे बोर्डीकर यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी या ठिकाणी आयोजित पीकनिहाय संशोधक कार्यरत उद्योजक बैठकीत त्या बोलत होत्या. या बैठकीस विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, जिल्हाधिकारी Raghunath Gawade, I M C chamber of commerce and इंडस्ट्रीजचे अध्यक्ष संजय मारीवाला, उद्योजक रावसाहेब घुगे, प्राध्यापक डॉक्टर आर बी क्षीरसागर आणि संचालक संशोधन डॉक्टर खिजर बेग यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना पालकमंत्री म्हणाल्या, परभणी जिल्हा अन्न प्रक्रिया उद्योगासाठी अनुकूल असून या ठिकाणी दूध, रेशीम, फळे, मिरची, झेंडू, टोमॅटो आदी कच्चा माल विपुल प्रमाणात आहे. त्यामुळं अमूल, मदर डेअरी, रामदेव बाबा आदी नामांकित कंपन्यांशी संपर्क साधून दुधावर आधारित प्रक्रिया उद्योग उभारण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सिल्क टू मिल्क या संकल्पनेतून तुतीपासून रेशीम धागा आणि दुधापासून दुग्धजन्य पदार्थाची निर्मिती करून मूल्यवर्धनाची साखळी निर्माण करणार आहात. शेतकऱ्यांनी केवळ प्राथमिक उत्पादनावर थांबू नये तर प्रक्रिया उद्योगात उतरावं यासाठी जनजागृती करण्यात येणार असून सोबतच त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे, असेही त्या म्हणाल्या. यावेळी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी स्थानिक उद्योजकांनी फूड प्रोसेसिंग उत्पादनात मूल्यवर्धन करून मार्केटिंगमध्ये विशेष लक्ष देण्याची आवश्यकता स्पष्ट केली. कमी पाण्यामध्ये अधिक उत्पादन हे शाश्वत शेतीचं सूत्र असल्याचं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीच्या अखिल भारतीय समन्वित सिंचन पाणी व्यवस्थापन प्रकल्प आणि भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या भुवनेश्वर येथील भारतीय जलव्यवस्थापन संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानं अनुसूचित जाती उपाययोजनेअंतर्गत बियाणे वाटप कार्यक्रम आणि शेतकरी मेळावा तेरा जून रोजी मोजे भोसा, तालुका मानवत, जिल्हा परभणी या ठिकाणी घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी होते. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर हरीश आवारी, ऋषिकेश औंढेकर आणि शेतकरी प्रतिनिधी उपस्थित होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी कृषी विद्यापीठात विकसित होणाऱ्या आधुनिक तंत्रज्ञानाचा लाभ घेऊन शेतकऱ्यांनी तूर, सोयाबीन यासारख्या पिकांचं भरघोस उत्पादन घ्यावं आणि स्वतःच्या सर्वांगीण विकास साधावा. त्यांनी सूक्ष्म सिंचन पद्धतीचा अवलंब करून उपलब्ध पाण्याचा कार्यक्षम वापर करण्याचं महत्त्व पटवून दिलं.
कमी पाण्यात अधिक उत्पादन हे शाश्वत शेतीचं सूत्र असल्याचंही ते यावेळी म्हणाले. या प्रसंगी कुलगुरूंच्या हस्ते अनुसूचित जाती उपयोजना अंतर्गत भोसा गावातील शेतकऱ्यांना विद्यापीठानं विकसित केलेल्या सोयाबीन आणि तूर वाणाचं बियाणं वाटप करण्यात आलं. यांत्रिकीकरणाच्या आणि धावपळीच्या जगात माणूस आपल्या शरीराला वेळ देऊ शकत नाही. आपल्या निरोगी आयुष्यासाठी योग आणि प्राणायाम करणं आवश्यक आहे. नियमित योग केल्यामुळं हृदयरोगाचा धोका कमी होऊ शकतो. त्यामुळं योग हा आपल्या आरोग्याची गुरुकिल्ली आहे, असं प्रतिपादन प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर विनय वाघमारे यांनी केलं आहे. केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या नांदेड येथील केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं परभणी जिल्ह्यातील पूर्णा या ठिकाणी योग दिनानिमित्त काउंटडाऊन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी केंद्रीय संचार ब्युरोचे सुमित दोडल, आनंद अजमेरा, डॉक्टर अजय सिंह ठाकूर, प्राध्यापक व्यंकटेश कदम, त्याचप्रमाणे विठ्ठल बुवापुरी, रमेश सूर्यवंशी आदींची उपस्थिती होती. परभणी शहरातील वार्ड क्रमांक तीनमधील मोठ्या नाल्यातील गाळ जेसीबी लावून तात्काळ काढण्यात यावा, अन्यथा नागरिकांच्या घरात पाणी जाण्याची शक्यता असल्यामुळं तातडीनं हे काम करावं, यासाठी जनसेवक धम्मदीप रोडे यांनी परभणी महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांना निवेदन दिलं होतं. यानंतरही गाळ काढण्यास टाळाटाळ होत असल्यामुळं धम्मदीप रोडे यांनी सातत्यानं या बाबीचा पाठपुरावा केला. त्यामुळं दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीसपासून वार्ड क्रमांक तीनमधील मोठ्या नाल्यातून गाळ काढण्यास सुरुवात झाली आहे. यावेळी जनसेवक धम्मदीप रोडे, शादाब भाई, प्रदीप जाधव, प्रीतम खिल्लारे, महेंद्र कीर्तने, सुशील भुजबळ यांच्यासह विश्वासनगर येथील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गाळ काढण्याच्या कार्याचा शुभारंभ झाल्यामुळं धम्मदीप रोडे यांनी केलेल्या पाठपुराव्याबद्दल नागरिकातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.